19 जुलै 2011 या दिवशी नारायणगडाचे महंत महादेव महाराज यांचं अकाली निधन झालं. महाराजांच्या निधनानंतर प्रश्न उभा राहिला की आता नारायणगडाची धुरा कुणाच्या हाती जाणार. याच दिवशी पंचक्रोशीतल्या नागरिकांनी आणि विश्वासांनी मिळून एक निर्णय घेतला की महाराजांचे शिष्य शिवाजी महाराज यांच्यावर ही जबाबदारी जाईल. गेल्या कित्येक वर्षांपासून गडाचे भक्त असलेले आणि महाराजांचे एकनिष्ठ शिष्य असलेले शिवाजी महाराजांवर नारायणगडाची जबाबदारी देण्यात आली. शिवाजी महाराजांनी यानंतर नारायणगडाच्या विकासासाठी कामे केली. पंचक्रोशीत आणि मराठवाड्यात या गडाची एक वेगळी ओळख बनली. धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या नारायणगडाच्या उत्तराधिकारी पदाचा निर्णय आता शिवाजी महाराजांनी घेतला. शिवाजी महाराजांनी त्यांचे उत्तराधिकारी म्हणून आणि गडाचे 10वे उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराजांची निवड केली. पण या निवडीनंतर मात्र एकच वाद समोर आला आणि मार्च महिन्यात झालेल्या या निर्णयावर गावकऱ्यांनी आणि पंचक्रोशीतल्या भक्तांनी तीव्र नाराजी व्यक्त करत संभाजी महाराजांकडे उत्तराधिकारी बदलण्याची मागणी केली. उत्तराधिकारी निवडताना शिवाजी महाराजांनी घराणेशाही केली असा आरोप पंचक्रोशीतले नागरिक करतायत आणि संभाजी महाराजांची निवड हा निर्णय तातडीने रद्द करावा यासाठी गडावर बैठकही बोलावण्यात आली. मात्र या बैठकीसाठी स्वतः शिवाजी महाराजच अनुपस्थित राहिल्याने भक्तांनी नाराजी व्यक्त केली आणि नारायणगड पुन्हा एकदा चर्चेत आला. शिवाजी महाराजांवर पंचक्रोशीतल्या नागरिकांकडून नेमके आरोप काय होत आहेत, नारायणगडाचा वाद नेमका काय आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. कोणत्याही गडाचा उत्तराधिकारी निवडणं ही एक परंपरा आहे. काही दिवसांपूर्वीच भगवान गडाचा उत्तराधिकारी सुद्धा नामदेव शास्त्री यांनी जाहीर केला होता. सर्वानुमते नामदेव शास्त्रींच्या आदेशाने ही निवड झाली. त्याचप्रमाणे नारायणगडाचा सुद्धा उत्तराधिकारी निवडण्यात आला आणि शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना त्यांचे उत्तराधिकारी म्हणून ही जबाबदारी दिली. पण संभाजी महाराजांच्या या निवडीनंतर पंचक्रोशीतले नागरिक नाराज झाले आणि ही निवड रद्द करण्याची विनंती त्यांनी शिवाजी महाराजांकडे केली. नारायणगडाचा विकास शिवाजी महाराजांनी मोठ्या प्रमाणात केला आहे आणि या गडाची एक वेगळी ओळखही बनली आहे. शिवाजी महाराजांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आदराचं स्थानसुद्धा आहे. पंचक्रोशीतल्या नागरिकांनी शिवाजी महाराजांकडे मागणी केली की ही निवड रद्द करा. त्यानुसार शिवाजी महाराजांनी एक बैठक गडावर बोलावली. पंचक्रोशीतल्या 8 ते 10 गावातील नागरिक जे गडाचे भक्त आहेत, जे विश्वस्त मंडळावर सुद्धा आहेत, त्यांनी गड गाठला आणि शिवाजी महाराजांकडे बैठकीची मागणी केली. मात्र ज्या दिवशी या भक्तांना बैठकीसाठी बोलावण्यात आलं त्या दिवशी गडावरती सेवकांसह महाराज स्वतः हजर नव्हते. त्यामुळे भक्त कमालीचे नाराज झाले आणि त्यांनी तीव्र शब्दात त्यांच्या भावनाही व्यक्त केल्या. या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांनी ज्यांची निवड केली आहे ते शिवाजी महाराजांचे भाचे आहेत आणि पंढरपुरातल्या नारायणगडाच्या मठावर ज्यांची निवड केली आहे ते सुद्धा शिवाजी महाराजांचे मामा आहेत. गडाच्या कार्यात सगळीकडे नातेवाईकांची नियुक्ती करण्यासाठी हे राजकारण नाही आणि इथे घराणेशाही करू नये असं पंचक्रोशीतल्या नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या घराणेशाहींच्या आरोपाला उत्तर देण्यापूर्वी शिवाजी महाराज गडावर असणं अपेक्षित होतं.
1000 ते 2000 नागरिक जे गडाचे भक्त आहेत ते गडावर बैठकीसाठी दाखल झाले. मात्र शिवाजी महाराज प्रत्यक्षात तिथे नसल्याने या सर्वांनी नाराजी व्यक्त केली. वेगवेगळे आरोप या सर्वांनी केले, ज्यात घराणेशाही हा मुख्य आरोप होता. शिवाजी महाराज हे नारायणगडाचे नववे महंत आहेत, ज्यांची निवड महादेव महाराजांच्या निधनानंतर झाली होती. महाराजांनी ज्या पद्धतीने काम केलं, शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने त्यांचा अभ्यास आहे, त्याच पद्धतीचा अभ्यास असणारा आणि त्याच पद्धतीची वागणूक असणारा व्यक्ती नारायणगडासाठी निवडला जावा असं या पंचक्रोशीतल्या नागरिकांचं म्हणणं आहे. धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेला नारायणगड हा वारंवार चर्चेत येत असतो. गेल्या वर्षी जेव्हा मनोज जरांगे यांनी तिथे दसरा मेळावा घेतला त्यावेळी सुद्धा संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि नारायणगड हा महाराष्ट्राने पाहिला होता. मात्र मार्च महिन्यात साधू संतांच्या उपस्थितीमध्ये संभाजी महाराजांची उत्तराधिकारी म्हणून नियुक्ती करण्याचा सोहळा शिवाजी महाराजांनी घेतला आणि हा निर्णय आम्हाला मान्य नाही असं गावकऱ्यांनी जाहीर करून टाकलं. नारायणगडाबाबतीत गावकऱ्यांचे जे आक्षेप आहेत त्या आक्षेपांबाबत तुम्ही सहमत आहात का? तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.